Hingoli नगरपालिकेसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली आणि मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर जे EVM machine जे आहे ते नगरपालिकेच्या याच कल्याण मंडपामध्ये ठेवण्यात आलेले आहे. या ठिकाणी पोलिसांचा जो आहे ते कडेकोट बंदोबस्त आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी सीसीटीव्हीची याची करडी नजर आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सीसीटीव्ही जे आहे ते लावण्यात आलेले आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करेल की या ठिकाणी एक स्क्रीन आहे, जे काही राजकीय पक्षाचे नेते येतील, जे कोणी येईल त्यासाठी जे आहे ते इथून या सर्व सीसीटीव्हीचे विंडोज जे आहेत ते या स्क्रीनवरती लावण्यात आलेले आहे. प्रत्येक विंडोज मध्ये जे आहे ते वेगवेगळे हे ठिकाणी आपण बघतोय की हे विंडोज आहेत सगळ्या. ह्या विंडोज मध्ये जे आहे ते आपण बघतोय की जिथं EVM आहेत त्या ठिकाणी पूर्णतः हे सीलबंद केलेल्या रूम आहेत. तर दुसरीकडे हे सगळे जे आहेत ते हे सगळे विंडो जे आहेत ते इथं सीसीटीव्हीच्या याच्या निगराणी खाली आहेत आणि सगळे EVM मशीनला जे आहेत ते करडे सीसीटीव्हीची नजर आहेच. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे ते पोलिसांचा जे आहे ते कडेकोट बंदोबस्त आहे. शस्त्रधारी पोलीस या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात अजून जवळपास 15 ते 16 दिवस ही सगळी EVM ची जबाबदारी जी आहे ते याच पोलिसांची आहे. त्यामुळे पोलिसांचा या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त आहे. कुठलीही अनुचित प्रकार घडू नये, त्याचबरोबर कुठलंही काही कोणी ऑब्जेक्शन घेऊ नये यासाठी जे आहे ते प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी सुविधा पुरवल्या आहेत. ज्या काही पक्षधारी किंवा जे काही पक्षाचे उमेदवार आहेत त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी इथं बसण्यासाठी एक स्वतंत्र कक्ष करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पोलिसांसाठीही स्वतंत्र कक्ष करण्यात. एकंदरीतच जर पाहायला गेलं तर हिंगोलीच्या याच कल्याण मंडपामध्ये EVM मशीनची जी आहे ते सुरक्षा जी आहे ते कडकोट आहे आणि अजून 15 ते 16 दिवस अशीच सुरक्षा राहणार असल्याची माहिती येथील प्रशासनाने दिलेली आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी रमेश चेंडके, TV9 Marathi, Hingoli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.